व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, जर तुमच्याकडे वाटण बनवलेले असेल तर तुम्ही फटाफट रुचकर जेवण बनवू शकता. तुमच्याकडे कितीही पाहुणे आले असतील, तुम्ही घाई गडबडीत असाल, जर तुमच्याकडे वाटण बनवलेले असले तर तुम्ही पटापट जेवण बनवू शकता. तर असंच मी झणझणीत आणि रुचकर जेवण, ग्रेव्ही असो किंवा टेस्टी भाजी असो, तर ह्यासाठी मी नक हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ही वाटण रेसिपी तुम्ही पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी टाकलेले नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला पाहूया. नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी हे वाटण बनवणार आहे. तर त्यासाठी चार वाटी खोबरं, चार मोठे कांदे घेतलेले आहेत, आलं लसूण आणि मी खडा मसाला घेतलेला आहे. तर पूर्ण तुम्हाला रेसिपी दाखवते, चला. तर मी खोबरं भाजून घेतलं आहे कापून असं. आता कांदे कापून घेते. तर कांदे असे उभेच कापून घ्यायचे आहेत, तर आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. तर असे उभे कापून घेते मी, बारीक बारीक असे पातळ असं कापून घ्यायचा. तर बघा कांदा कापून घेतला आहे. आता तो आपण पॅनमध्ये भाजून घेऊया. तर त्यामध्ये तेल घालायचं आणि मग भाजून घ्यायचं. तर आपल्याला असं कांदा पूर्ण असं मऊ झाला पाहिजे अशा पद्धतीने. हा बघा, तर हा कांदा मी छान असा भाजून घेतलेला आहे, मऊ झालेला आहे. तर आता तो काढून घेऊया. तर आता कांदा आपला भाजून झालेला आहे. त्यामध्ये मिरच्या घालते मी, दहा बारा मिरच्या आहेत, तीन कांदे लसूण सोलून घेतलेला आहे आणि अद्रक घालते. हे बघा, तर आता हे आपण बाजूला ठेवूया. आता आपण खोबरं, हे बघा कुरकुरीत असं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला खडा मसाला टाकायचा आहे. तर जिरं घालायचं. तर मी दोन तीन चमचे मी जिरं घेतलंय, मोठी वेलची घेतले, स्टारफूल घेतलंय, ल लवंग घेतले, मिरी घेतलंय आणि दालचिनी घेतले. तर हे आता पूर्ण भाजून घेऊया. हिरवी वेलचीसुद्धा मी घेतलेली आहे. तर आता धने मी वेगळेच भाजते, हे पण भाजून घेतलेत. आता ते पण यामध्ये घालूया. तर आता हा आपल्याला सुका मसाला आहे, त्यामुळे हा वेगळाच वाटून घ्यायचा आहे. तर आधी सुका मसाला आपण वाटून घेऊया मिक्सरमधून.
तर हा बघा, हा सुका मसाला आपण आधी वाटून घेतलेला आहे. तर आता हे काढून ठेवूया. आता हे काढून ठेवलं की आता आपल्याला हे कांदा आणि मिरची आलं लसूणची ते वाटून घ्यायचं आहे, कारण ते एकत्र जर टाकलं आपण तर खोबरं किंवा आलं लसूण ते तसंच राहतं, म्हणून असं वेगवेगळं वाटून घ्यायचं. आता हे त्याच्यामध्ये मिक्स करायचं. आता दोन्ही एकत्र वाटून झालेत, तर तुम्ही पाहू शकता हे बघा असं छान वाटण तयार झालंय. तर आता हे वाटण जर तुम्ही आठवडाभर तुम्हाला ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये डब्यामध्ये पॅक असं ठेवू शकता आणि लागेल तसं तुम्ही वापरू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.